नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा. आणि एक महत्त्वाची घडामोड घडली आहे की धाराशिवच्या एस पीनी आता एक प्रेस कॉन्फरन्स केली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. जे प्रकरण ज्यांचा खून झाला स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या पाठोपाठ जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजलं आणि ज्या प्रकरणामुळे महाराष्ट्रातल्या पवनचक्क्यांचा वाद किंवा सौर ऊर्जा संदर्भातल्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या गुंतवणुकीसंदर्भातला वाद पुन्हा एकदा चर्चेला आला, ते तुळजापूर तालुक्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातल्या सरपंचाची, मेसा नावाचं काहीतरी गाव आहे, तर त्या गावच्या सरपंचानी असा दावा केला की त्याच्या गाडीवरती हे जे पवनचक्कीवाले किंवा सौर ऊर्जावाले आहेत ह्या लोकांनी हल्ला केला, त्याची गाडी तोडली, तो माळरानावरती एकटा असताना त्याच्या गाडीतल्या काचा फोडल्या आणि त्याच्यानंतर त्याच्या गाडीमध्ये पेट्रोलची बॉम्ब टाकले वगैरे. आणि ही घटना एवढी महाराष्ट्रामध्ये चर्चेला आली की त्याच्यात त्या चार जण चार अज्ञाताच्या विरोधामध्ये पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. आणि त्याच्या अनुषंगाने मग जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तोच की पवनचक्क्याच्या निमित्ताने किंवा सौर प्रकल्पाच्या निमित्ताने ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे, म्हणजे सात गुंठ्याचा व्यवहार करायचा, दीड दोन एकरची जमीन ताब्यात घ्यायची आणि ते लायझनिंग करण्यासाठी ह्या गावगुंडांना पोसायचं. आणि म्हणून ह्या धाराशिव असेल, बीड असेल, खरं तर साताऱ्यात सगळ्यात आधी पवनचक्क्यांची सुरुवात झाली होती आणि तेव्हा शालिनीताई पाटलांनी ह्या पवनचक्क्यामुळं महाराष्ट्रातला पाऊस पळून गेला अशा स्वरूपातला एक भाव व्यक्त केला होता आणि त्याचं आंदोलन पण झालं होतं. पण आता हा मुद्दा पुन्हा चर्चेला यासाठी आला की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झाला आणि आता वाल्मिक कराडला अटक झालेलीच आहे, तर वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्याचा ह्या सगळ्या प्रकरणाचा सहभाग काय याचा आता तपास सुरू आहे. आणि वाल्मिकवरती पण आरोप काय, तर त्यांनी त्या संतोष देशमुख ज्या गावचे सरपंच आहेत त्या गावातल्या एका प्रकल्पामध्ये जी गुंतवणूक झाली होती त्याच्या नफ्यापोटी दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली, खरं तर ती दहा कोटीची होती वगैरे म्हणतात. आणि तिथून सुरू झालेला हा सगळा प्रकार आता ह्या सरपंचाच्या ह्या दिव्य कारनाम्यामुळे चर्चेला आला. आणि बरं, हा बहादर इतका इतका बहादर आहे की ह्या सरपंचानं या आपल्यावरती झालेल्या ह्या हल्ल्याच्या विरोधामध्ये पाण्याच्या टाकीवर चढून वगैरे आंदोलन केलं, माध्यमांना प्रदीर्घ मुलाखती दिल्या आणि हे सगळं कसं वाईट आहे, कसे गावगुंड सगळ्या गोष्टी करतायत वगैरे असं सांगितलं. आणि मग त्याची चर्चा ऑब्व्हियसली महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने झाली, चर्चासत्र झाली, काही चर्चासत्रामध्ये पण हा बहादर असावा असं वाटतं. आता पोलिसांनी तपासाची सगळी चक्र वेगाने फिरवली आणि काय लक्षात आलं तर ह्या बहादरानं, नामदेव निकमनं स्वतःला शस्त्र परवाना मिळावा ह्यासाठी हा चक्क बनाव रचला होता.
म्हणजे त्यांनी आत्ता जी काही परिस्थिती सुरू आहे त्याचा वारेमाप वापर म्हणजे पुरेपूर वापर करून घेण्यासाठी माझ्यावरती ह्या पवनचक्कीवाल्यांनी हल्ला केला असं सांगितलं, त्या संदर्भातला गुन्हाही दाखल केला आणि पोलिसासह सगळ्यांची पळापळ झाली. आता त्याचा हा जो बनाव आहे हा तसा अदखलपात्र गुन्हा आहे, कारण त्याच्यामुळे काही कोणाला हार्म नाही झाला, पण त्यामुळे जे वातावरण महाराष्ट्रामध्ये चिघळलं मधल्या काही दिवसामध्ये त्याच्यात भर पडली. म्हणजे ऑलरेडी वाप संतोष देशमुखांची ज्या पद्धतीनं हत्या खून झालाय ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की पवनचक्की आणि सौर ऊर्जा प्रकल्पाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये ह्या प्रकरणाची जोरात चर्चा सुरू आहे. म्हणजे विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनामध्ये श्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भामध्ये जे सभागृहामध्ये निवेदन केलं होतं तेव्हाच ते असं म्हणाले होते की जर असंच होत राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंतवणूकच येणार नाही आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी आम्ही जाऊ, त्याची पाळेमूळ खोदून काढू. पण जर हे असं निकमसारखं प्रकरण होत असेल तर काय करायचं? मग आता पोलीस अधीक्षकांनी धाराशिवच्या त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि हा निकमांचा जो प्रताप आहे तो महाराष्ट्राला सांगितला. आता त्याचीही योग्य त्या पद्धतीनं चर्चा होईल. पण ह्या निमित्ताने जी चर्चा होते आहे ते लोकांना बंदुका का हव्यात? म्हणजे मला माझ्या माहितीतले काही पत्रकार असे आहेत, त्या पत्रकारांच्या कमरेला बंदूक आहेत आणि मला अनेक लोक सजेस्ट करतात की तुम्ही पण एक बंदुकीचा परवाना घ्या वगैरे वगैरे. माझ्यावरती तर प्रत्यक्षात दोन वेळेला तशा पद्धतीच्या हल्ल्याचे प्रयत्न झालेले आहेत. गोष्ट फार जुनी नाहीये, पण पत्रकारांनी अशा पद्धतीनं बंदुका कमरेला लावून कुणाला दहशत निर्माण करायची? तुमच्याही आसपास असलेले पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर आणा बरं, तुमच्या लगेच लक्षात येईल की हे सोकॉल्ड शैक्षणिक संस्था चालक, सोकॉल्ड मेडिकल कॉलेजेस चालवणारे राजकारणी ह्यांच्या कमरेला बंदुका असतात आणि तो बंदुका हा आता प्रतिष्ठेचा भाग झालेला आहे. म्हणजे माझ्याकडे किती संपत्ती आहे, माझ्याकडे फॉर्च्युनर आहे का इनोवा आहे, याच्याबरोबर माझ्याकडे बंदुकीचा परवाना आहे. आणि सुरेश धसांनी तो मुद्दा बरोबर उपस्थित केला आणि स्वतःही त्यांनी सांगितलं की त्यांनी दोन जणांना या संदर्भामध्ये बंदुका मिळवून देण्यासाठी शिफारस केलेली आहे. एक तर तुम्हाला बंदुका हव्या असतात. आता त्यांनी जे दोन प्रकरणं सांगितली ती एक गाववस्तीवरचा कोणीतरी व्यक्ती आहे ज्याच्यावरती हल्ला झाला होता म्हणून त्याला बारा बोरची बंदूक त्याचा परवाना त्यांनी दिला आणि आणखी कोणाची तरी एक शिफारस आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये माझे एक मित्र आहेत शिंदे नावाचे, त्यांचं स्वतःचं एक बंदुकीचं दुकान आहे. मी त्या बंदुकीच्या दुकानामध्ये मी जेव्हा पानिपत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची आग्रा भेट या संदर्भामधली एक डॉक्युमेंटरी करत होतो तेव्हा गेलो होतो आणि मी त्या बंदुका हातात घेऊन बघ बघितल्या किंवा फार कसं आता गणेश निबेंची जी फॅक्टरी आम्ही तुम्हाला मंचरमध्ये दाखी दाखवली त्याही बंदुका मी हातामध्ये घेऊन बघितल्या. ते बंदूक हातात घेण्याचं जे थ्रिल आहे ना, त्या थ्रिलपोटी सुद्धा लोक अशा पद्धतीने करतात करतात. मला कालच प्रकाश महाजन यांचा फोन आला होता आणि प्रकाश महाजन यांनी सांगितलं की त्यांनी आता त्यांचा बंदुकीचा परवाना आणि बंदुकीचं शस्त्र हे परत केलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की वयाच्या ह्या टप्प्यावरती मला काही बंदुकीच्या परवान्याची गरज नाही. पण मी जसं म्हणालो की बंदूक ही आता प्रतिष्ठेचं एक साधन झालेली आहे आणि त्या साधनेपोटी लोक काहीही गरज नसताना पत्रकार, समाजकारणी आणि तुम्हाला बीडचा एक किस्सा सांगतो, अंबाजोगाईचाच किस्सा आहे. तिथल्या कार्यकारी अभियंत्यांनी तीन चार वर्षापूर्वी मला इथले गावगुंड त्रास देतात मला, म्हणून मला बंदुकीचा परवाना द्या असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं होतं. बरं, त्या पत्रावरती जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना परवाना पण ग्रँट केला होता. तर ते प्रकरण आम्ही खूप त्याचं सविस्तर वार्तांकन केलं होतं की एका अधिकाऱ्याला, अंबाजोगाईच्या अधिकाऱ्याला असा बंदुकीचा परवाना का लागतो. आता त्याच बीडचा इथे संदर्भ आला म्हणून मी म्हटलं की पत्रकारितेच्या ह्या प्रदीर्घ अनुभवामध्ये ना इतक्या सगळ्या गोष्टी जोडलेल्या असतात. हे निकम हे जे कॅरेक्टर आहे, ह्या निकमसारखे किती लोक आहेत त्याचा पण आम्ही डेटा काढला. तर आता तो तसा माझे मित्र आहेत सुहास सरदेशमुख यांनी तो आज लोकसत्तामध्ये प्रकाशित केलाय. आणि बघा, मागास मराठवाडा आहे, मागास मराठवाड्याचं वन ऑफ the identity काय, तर मराठवाडा हा मागास आहे, पाणी नाही आहे, दुष्काळी परिस्थिती असते, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, विदर्भापाठोपाठ मराठवाड्यात सर्वाधिक होतात. त्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक हजार ब्याऐंशी परवाने आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण भागामध्ये पाचशे बारा परवाने आहेत, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्येच सोळाशे लोकांकडे शस्त्र परवाना आहे. लातूरमध्ये आठशे सो कॉल्ड एज्युकेशनचं हब वगैरे, जालना सहाशे बावन्न, हिंगोली दोनशे, नांदेडमध्ये एक हजार एकशे एकोणचाळीस, परभणी सातशे सत्त्याण्णव, धाराशिव एक हजार तेहतीस आणि आपल्या बीडमध्ये जवळपास एक हजारपेक्षा अधिकचे बंदुकीचे परवाने आहेत. मला पूर्ण खात्री आहे, म्हणजे मधल्या काळामध्ये बीडच्या एका पत्रकाराने, ते एका स्थानिक वर्तमानपत्राचे संपादक वगैरे आहेत, त्यांनी पण फायरिंग केल्याची आपल्या बंदुकीतनं त्याची पण बातमी <laughs> झाली होती आणि सोशल मीडियावरती ती खूप चर्चेत होती. तर हे जे असं बंदुकीचं जे प्रेम आहे ना, त्या बंदुकीच्या प्रेमातली सगळ्यात हाईट गोष्ट मी तुम्हाला सांगतो जी सुहासने रिपोर्ट केली आहे. वारकरी संप्रदायाचे एक व्यक्ती आहेत, ते व्यक्ती हे त्यांच्याकडे बंदुकीचा परवाना आहे आणि ते बंदुकीचा परवाना असलेलं परवाना असलेलं जी असलेलं जे शस्त्र आहे ते कमरेला खोवून कीर्तन करतात. बीडमधली गोष्ट जी सुहासने रिपोर्ट केली. काय म्हणणार तुम्ही आता ह्या प्रवृत्तीला? आता ते अविनाश पाठक म्हणजे प्रदीर्घ काळ बीडमध्ये वेगवेगळ्या पदावरती कार्यरत आहेत, मूळचे तुळजापूरचे आहेत, डेप्युटेशननी वर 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 जात आता ते बीडचे जिल्हाधिकारी झालेले आहेत. तर त्यांनी आता ह्या सगळ्या प्रकरणानंतर ज्यांना ज्यांना शस्त्र परवाना दिलेला आहे त्यांच्या नव्याने चौकशा सुरू केल्यात आणि त्याच्यामध्ये हे लोक सांगतायत की अहो साहेब आमचं बहात्तर जरी वय वर्ष असलं तरी लागतं हो बंदूक आम्हाला, आणि काही जण म्हणतात की नाही नाही माझ्या जीवाला खूप मोठा धोका आहे वगैरे वगैरे. म्हणून आता ह्या पद्धतीच्या बंदूक परवान्याची गोष्ट सध्या बीडमध्ये चर्चेत आहे, त्या सुनावण्या सुरू आहेत आणि जिल्हाधिकारी महोदयांनी पण सांगितलं आहे की ह्या संदर्भामध्ये जेव्हा परवाने दिले गेले तेव्हा पोलीस विभागानं सुद्धा अर्धवट त्यांच्याकडे अहवाल पाठवले ज्याच्या आधारावरती हे बंदुकीचे परवाने दिलेले आहेत. हे असं सगळं बंदुकीचं महाभारत आहे. बाय the way, अमेरिकेमध्ये ना प्रत्येकाला बंदूक वापरण्याचा अधिकार आहे.
कुणीही त्याच्या वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावरती बंदुका घेऊ शकतो, वापरू शकतो आणि त्याच्यावरती अमेरिकेत डिबेट होते की हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे वगैरे, शस्त्र. आणि मग आपण अमेरिकेत अमुक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शूटआउट केलं, तमुक स्ट्रीटवरती काहीतरी घटना घडली आणि या शूटआउटमध्ये पाच मेले, दहा मेले, अशा पद्धतीच्या बातम्या आपण ऐकत असतो. सुदैवाने अजून तरी आपल्याकडे हे जे शस्त्रधारक आहेत त्यांनी अशा पद्धतीनं ब्लॅटंट शूटआउट केल्याची माहिती नाही आहे, पण ते सुद्धा होणारच नाही महाराष्ट्रामध्ये असं नाही. पण बघा ना, आता ह्या सरपंचाचा जो कारनामा आहे ना, तो कारनामा महाराष्ट्रासमोर मांडणं तातडीनं गरजेचं होतं, कारण आता एका प्रकारच्या एक सिक्वेन्समधून ज्या घडामोडी करतात. बाय the way, आता ते पलंगाची गोष्ट पण अशीच आहे. ते जे पलंग आले असे माध्यमामध्ये चर्चा झाली की जिथे वाल्मिक कराडला ठेवलेलं आहे, तिथे पोलीस कर्मचारी आहेत, तिथे महिला पण पोलीस कर्मचारी आहेत. काही गोष्टी अत्यंत बेजबाबदारपणे जेव्हा रिपोर्ट होतात त्यावेळेला विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून प्रत्येक गोष्टीची पडताळणी करायला हवी की नेमकं खरं काय आहे, आणि ती पडताळणी करून जेव्हा तुम्ही मुद्दे मांडता तेव्हा ते लोकांना पटतात, जसं तुम्हाला आमचे हे सगळे मुद्दे पटतात. म्हणूनच तुम्हाला पुन्हा विनंती आहे, आमचं हे यूट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थांबूया.